चोपडा तालुका व यावल तालुका मदतीतून वगळल्याने बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर शेतकऱ्याचा रास्ता रोको आंदोलन. निष्क्रिय सरकारविरोधात घोषणाबाजी करत चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदारांना दिले निवेदन. राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त भागांना मदत जाहीर केली असली तरी त्या यादीत जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुका वगळण्यात आल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप उसळलाय. शासनाच्या पहिल्या जी आरमध्ये जळगाव जिल्ह्यातील सर्व तालुके बाधित म्हणून नमूद करण्यात आले होते. मात्र नंतरच्या सुधारित यादीत चोपडा आणि यावल तालुका वगळण्यात आले. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले असून प्रशासनाने नुकसानग्रस्त भागांचे फोटो वरिष्ठांकडे पाठवले तरीही मदत न देणे ही अन्यायकारक बाब आहे. सरकारने या तालुक्यांना मदतीपासून वगळल्यास पुढील काही दिवसात तीव्र आंदोलन उभे राहील अशी चेतावणी शेतकऱ्यांनी दिली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
जीतेंगे, लढे हैं, लढे हैं. म्हणून मित्रांनो, आपल्याला जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर अन्याय होईल तेव्हा तेव्हा आपल्याला रस्त्यावर उतरायचे, लढायचे. मी कधी कधी कविता करतो, किसानों के बेटे बैठे लेकिन आवाज कोई नहीं उठाता है. किसानों का भी देश होता है, किसानों का भी देश होता है. भारत कृषि प्रधान देश है, लेकिन अपने हक के लिए किसानों को रास्ते पे बैठना पड़ता है. कशाचा आपला कृषी प्रधान देश?
की त्या ठिकाणी भाषण चालू असताना खाली बसायला पण शक्य होता व स्टेजवर बसायला पण शक्य होता, पण एकाच्या तोंडातून ब्र शब्द निघाला नाही. त्याचं कारण कारण की ते फक्त पक्षाच्या खुट्याला बांधले गेले म्हणून ते शब्द बोलले नाहीत. जोपर्यंत आपण पक्षाच्या खुट्याला बांधलो गेलो आहोत तोपर्यंत आपली बुद्धी काम करणार नाही. पक्ष सोडायला तयार नाही.
सोडली आम्ही.
तुम्हाला सोडा हो.
हा, तर नाना नाना सांगायचं तात्पर्य असं आहे की की चोपडा तालुक्याला व यावल तालुक्याला दुष्काळ सदृश परिस्थितीचा सर्व लाभ मिळेल, पीक विम्याचा लाभ मिळेल, कर्जमाफी मिळेल, तोपर्यंत आम्ही इथून आज हलणार नाहीत. इथं एवढंच बोलतो, इथं थांबतो.
परवा जे शासनाने जाहीर केलं, जळगाव जिल्ह्यातले सगळे तालुके यांनी घेतले आणि यावल आणि चोपडा तालुका सोडून दिला. शेतकऱ्यांनी व्यक्त केली आणि गलंगीला अनेक आंदोलने केली. अहो तर आज शेतकरी येत नाही आंदोलनाला, बाकीवाले गंमत पाहतात.
प्रशासनाला गेल्या आठवड्यामध्ये चोपड्या तालुक्याची वस्तुस्थिती मांडणारं निवेदन दिलं होतं. त्या दिवशी आदरणीय तहसीलदारांनी आम्हाला सांगितलं की मुख्यमंत्र्यांसोबत ऑनलाईन बैठक आहे, व्ही सीमध्ये आम्ही आपल्या तालुक्यातली, आणि त्यात त्यांनी अगदी जी वस्तुस्थिती होती ती सगळी आम्हाला दाखवली. आता एवढी सगळी वस्तुस्थिती गेल्यानंतर ज्या सरकारमधले कोण तिथं छिचोऱ्या लोक बसलेत, जे रात्रीतनं तीन तीन जी आर काढतात, एकाला देतात दुसऱ्याला नाकारतात, आजी बट जेवणले बट उठ, अशा छिचोऱ्या लोकांना धडा शिकून जो शेतकरी बांधव आज आत्महत्या त्याची काळी दिवाळी होते, त्याच्यासाठी जर का समजा कुणी काही करत नसेल त्याच्यासाठी आम्ही सगळे रस्त्यावर उतरलो आहोत. आणि जर का समजा निर्णय वेळेवर झाला नाही तर दिवाळीमध्ये ऐन दिवाळीच्या दिवशी या ठिकाणी त्याच्यापेक्षाही मोठं आंदोलन उभं राहील. त्या दिवशी कुणीही माणूस उठणार नाही. त्या दिवशी आम्ही पूर्ण दिवसभराच्या तयारीने या ठिकाणी येऊ. माझी सरकारला आपल्या मार्फत विनंती आहे की एकट्या चोपडा तालुक्याचं काय नुकसान केलं हो? हा, लोकसभेला एक लाख न लीड, आमदार केले पंचवीस हजार न लीड, सगळा झेडपी सदस्य तुमना, सगळ्या तुमनं, विरोधी पक्षामध्ये कोणी नाहीच. आणखी काय दिलं पाहिजे तुम्हाला, आणखी काय अपेक्षा आहे? औरंगजेबापेक्षाही जास्त जरा तुमच्या अपेक्षा असतील, माझी विनंती आहे सोडा आणि इथे शेतकऱ्यांना न्याय द्या. आज जाऊ देणार आहे थोडासा. शेतकरी एकजुटीचा. अरे कोण म्हणे देवाव नाही, अरे कोण म्हणे देवाव नाही, लढेंगे जीतेंगे, लढेंगे. चल चल
शेतकरी एकजुटीच्या.
बोला ना, चार पाच पाच दहा जण बोलतील ना, काय पण बोला ना एक एक.
नमस्कार, राम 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 राम. आज आपण एकत्र येण्याचे कारण चोपड्या तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. शेतकऱ्याच्या शेतात जर गेलं कापूस बघायला तर मोजून वीस पंचवीस कैऱ्या शिल्लक आहेत. सुरुवातीला पाच पन्नास कैऱ्या दिसत होत्या, मात्र सततच्या पावसाने त्या कापसाच्या कैऱ्या सोडून गेल्या व उरलेल्या वीस पंचवीस कैऱ्या त्याच्यात पण तुमचे पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. गेल्या वर्षी एक रुपया पीक विमा योजना होती, त्यावेळेस आपल्याला कापसाची शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन सातबारा कोरं करू. निवडणूक संपली, दोन वर्ष झाले, अजूनही या शासनाला त्याने दिलेल्या आठवण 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 येत नाहीये. आपल्याला कर्जमाफी मिळत नाही. दुःख त्या गोष्टीचं नाहीये, दुःख या गोष्टीचं आहे की आपला शेतकरी सर्व सहन करून सुद्धा पेटून राहत नाहीये. गेल्या
त्यांनी अतिवृष्टीसाठीचा एक शब्द बदलवलेला आहे की ज्या ठिकाणी अतिवृष्टी नाही तरी देखील आम्ही त्या यांच्या चुकीच्या धरणा धोरणांमुळे अख्या गावाच्या गावा पाण्यात गेले, त्याचे एक थेंब पाणी पडेल नाही. त्यांच्यासाठी केलं, आमच्यासाठी का नाही? आमच्यासाठी का नाही? सहा हजार कोटीचा रस्ता तुम्ही तुमच्या बापाला देतात, हजारो एकर जमीन तुमच्या त्या बापांना देऊन द्या. तुमले काय खाणं आहे खा, आम्ही तुमच्या खाण्याच्या विरोधात नाही, कारण ती सवय बी तुमले बी ना आमले बी, आमले त्यांनाशी लेण्या देणे नाही. पण या तालुक्याला जर का समजा त्या चार मध्ये पंधरा मध्ये नाही, पंधरा मध्ये इसने काहीच फायदा नाही, ते नुसतं समाधानशी आम्ही इको त्या मा त्याचे बाकीला येतात सात दुसरा त्याचे ते कोल्हा समाधान आहे. अंमळनेरवाले जागे झालेत, अंमळनेरवाल्यांनी साहेब उद्या मोर्चा काढलेला आहे. आम्ही त्याच्या मोर्चापेक्षा भयानक परिस्थिती, कारण इथल्या शेतकऱ्यांचा जीव तुम्ही घ्यायला उठलेला आहात. इथल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करावी, इथल्या पोरांनी आत्महत्या करावी यासाठी आपण उठलेला आहात का? कारण तिसरा जी आर काढण्याचं असं कोणतंही प्रयोजन रात्री बारा एक वाजता नव्हतं, ते या सरकारने केलंय, जाणीवपूर्वक केलंय. इंग्रज परवडले, मुघल त्यातून परवडणार, कारण त्यासनी फक्त ज्या नडत त्यासनेच करत, आम्ही कोणलेच नडत नाही, तरी आमले त्रास देवाला जी भूमिका आहे ही भूमिका जर का सरकारने बदलली नाही साहेब, दिवाळीमध्ये ज्या वेळेला आम्ही इथं बसू त्या दिवशी साहेब उठणार नाही अख्खा तालुका, पोरं बाळांसकट येतील. आज तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही तुम्ही आज त्यांना पाठवा, चार दिवसामध्ये चोपड्याच्या बाबतीमध्ये तुमचा वस्तुनिष्ठ अहवालची प्रत जी असेल तीही आम्हाला द्या. आम्ही कोर्टातही जाणार आहोत, यांना जे आहे ना यांना रस्त्यावरही मारू आणि कोर्टात पण, पण कोर्ट बी काही जास्त यांना कठीण करावं लागेल. मित्रांनो.
मागायला येतील, आम्ही तर येत नाही, हे मत मागायला येतील त्यांना बी विचारा का रे भो काबर गुपचूप होता, आम्ही काधी सगळ्यातले फोन करेले. मी कुणालाही टाळलेलं नाही. चार दिवस जगा, माणसासाठी जगा, माणसांसाठी जगा. आणि सरकारने जर का समजा माणूस म्हणून आमच्या जगण्याचा हक्क हिरावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या सरकारची आम्ही कशाला तमा बाळगायची. त्या सरकारच्या विरोधात जेवढा जास्तीत जास्त आम्हाला करता येईल तेवढा आम्ही साहेब रस्त्यावर उतरू आणि आमचा हक्क घेतल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याकडनं जो रिपोर्ट आहे त्याची कॉपी आम्हाला तुम्ही पाठवायची आहे, जेणेकरून उद्या मला सगळ्या लोकांना पाठवतो.